Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजची एकदम मस्त झणझणीत अशी रेसिपी आहे. तुम्ही मिरचीचा ठेचा तर खाल्लेलाच असेल, भाकरीबरोबर मिरचीचा ठेचा किती छान लागतो. तर आज आपण कारल्याचा ठेचा करणार आहोत. हो, बरोबर ऐकलं तुम्ही, कारल्याचाच ठेचा. हा कारल्याचा ठेचा भाकरीबरोबर खूप छान लागतो. हे पहा, दिसायला सुद्धा किती छान दिसतोय आणि एकदम झणझणीत होतो. रेसिपी पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल हा कारल्याचा ठेचा आपण कसा केलेला आहे ते. आता इथे मी कारली घेतली आहेत, ही गावाकडून आणलेली कारली आहेत मी, अशी छोटी छोटी आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही मोठी कारलीसुद्धा घेऊ शकता. आता ही कारली मी स्वच्छ धुवून घेतली आहेत. त्याचं मागचं शेपूट आणि पुढचं टोक मी सुरीने कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही कारली खिसून घ्यायची आहेत. त्यासाठी मी काय करणार आहे, ह्या कारल्याचे असे मधोमध दोन तुकडे करून घेणार आहे. हे पहा, आणि याच्यातलं हे बी जे आहे, कडक बी असेल तर ते असं काढून टाकायचं आणि कोवळं बी असेल तर ठेवलं तरी चालतं. तर हे सगळ्या कारल्यांचं आपण असं बी काढून घ्यायचं आहे. आणि हे बी काढल्यानंतर कारली तुम्हाला हवी तर तुम्ही पुन्हा स्वच्छ धुवून घेऊ शकता. आता हे सगळं बी आपलं काढून झालेलं आहे आणि आता हे कारलं आपल्याला खिसून घ्यायचं आहे. कारलं खिसल्यामुळे काय होतं, ते अगदी 2 मिनिटातच छान असं वाफवलं जातं आणि मस्त मऊ होतं. आता हे कारलं आपलं मस्त खिसून घेतोय आपण. कारलं खिसून झालं हे पहा, छान एकदम बारीक खिसून घेतलं या चाळणीवरती. आणि आता काय करायचं आहे, हे जर तुम्हाला जास्त कडूपणा कमी करायचा असेल कारल्याचा तर हे कारलं हातावर घेऊन असं दाबून त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. पण मी पाणी काढलं नाही, मला कडू असलं कारलं तरी थोडंसं चालतं. ॲक्च्युली कडू कारलं डायबिटीस लोकांसाठी खूप चांगलं आहे. तर आता मी पॅनमध्ये तेल घातलं आहे आणि हे खिसलेलं जे कारलं आहे ते त्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि आता हे कारलं आपल्याला एकदम छान असं कोरडं करून घ्यायचं आहे. त्याच्यातलं सगळं पाणी सुकलं पाहिजे इतकं ते कोरडं करायचं आहे. आणि त्याचबरोबर ते असं छान मऊ पण झालं पाहिजे कारलं, अगदी शिजल्यासारखं. त्यासाठी मी त्याच्यावरती आता एक 5 मिनटं झाकण ठेवते. आणि आता 5 मिनिटांनी आपण काय करायचं आहे, त्याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं आहे. हे पहा, हे कारलं आपलं छान शिजलं पण आहे आणि त्यातलं पूर्ण पाणी सुकून गेलेलं आहे. आता काय करायचं आहे, या चमच्याने असं दाबून बघायचं आहे कारलं. हे जे आपण खिसलेले कारले यात घातले ते असं चमच्याने दाबून बघायचं आहे. आणि जर त्याच्यातून पाणी येतं आहे असं थोडंसं वाटलं तर पुन्हा एक 5 मिनटं ते गॅसवरती परतून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम कोरडं करून घ्यायचं आहे. हे पाहिजे, असं चमच्याने दाबून बघायचं आहे पाणी येतं आहे का. तर आता हे छान असं एकदम कोरडं फडफडीत झालेलं आहे, ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे.
हे पहा, मस्त एकदम कोरडं झालं आहे. त्याच्यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही, एकदम कोरडं फडफडीत करायचं आहे आणि ते त्याचबरोबर ते शिजलं पण पाहिजे, मऊ पण झालं पाहिजे. आता हे कारलं मी सगळं एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि आता त्याच पॅनमध्ये मी तेल घालून, हे पहा तेल घातलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण काय करायचं आहे, लसूण आणि मिरची भाजून घ्यायची आहे. लसूण भरपूर घालायचा आहे कारण ठेच्याला लसणाशिवाय चव नसते, म्हणून लसूण अगदी भरपूर घालायचा आहे. हा लसूण घातला आहे आणि तुम्हाला ठेचा जेवढा तिखट हवा आहे तेवढ्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मी इथे 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि आता हे छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. अगदी हा लसूण जो आहे तो असा त्याचा कलर बदलला पाहिजे आणि मिरची पण छान भाजली गेली पाहिजे. आता हे छान भाजून झाले, त्यात मी मूठभर शेंगदाणे घातले. शेंगदाणेसुद्धा या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. अगदी आपण तळून घेतलेले शेंगदाणे कसे खरपूस होतात तसे हे शेंगदाणे आपल्याला खरपूस करून घ्यायचे आहेत. हे पहा, हे शेंगदाणे पण आपले छान याच्यामध्ये खरपूस भाजून झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर पण याच्यातच छान परतून घ्यायची आहे. कोथिंबीर पण याच्यामध्ये छान परतून घेतल्यामुळे काय होतं, ठेच्याची चव अजून जास्त छान लागते. हे पहा, हे असं मी सगळं या कोथिंबीरीने बाजूचं जे पॅनला लागले ते कोथिंबीरीमध्ये पुसून घेते. आता हे भाजलेलं सगळं साहित्य आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे खूप बारीक असं करायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. त्यामुळे खाताना शेंगदाण्याची अशी छान चव लागते आणि लसणाची पण छान चव लागते ठेच्यामध्ये. आता हे पहा, हे असं छान आपलं जाडसर बारीक करून झालेलं आहे. हे इतपत जाडसर ठेवायचं आहे. आता त्याच पॅनमध्ये आपण जे भाजून घेतलं होतं शेंगदाणे, लसूण, मिरची, त्यातच थोडंसं तेल शिल्लक होतं, त्याच तेलामध्ये मी 1 टीस्पून जिरं घातले आणि जिरं छान याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे आणि अर्धा टीस्पून मी हिंग घातलेला आहे. हिंग आणि जिरं असं चमच्याने हलवून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये हे कारलं जे आहे ते घालायचं आहे. कारलं घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे तो घालायचा आहे. अर्धा टीस्पून हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता हे फक्त आपण 2 मिनटं असं परतून घ्यायचं आहे. हे पहा, हे छान मस्त असा खुसखुशीत म्हटलं तरी चालेल असा हा आपला ठेचा तयार होतो. शेंगदाण्यामुळे आणि लसणामुळे याची चव अजून जास्त वाढते. आणि तुम्हाला अजून जर चटपटीत पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये एक थोडंसं लिंबूसुद्धा पिळू शकता. आता हे ठेचा आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेतोय. हा ठेचा तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप मस्त रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपीला लाईक करायलाही विसरू नका आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा नक्की करा. तेव्हा पुन्हा भेटूयात अशा मस्त छान रेसिपीसह.